अमळनेर येथील मुंगसे सावरखेडा रस्त्यावर वाळू ठेक्यावरील मजुरांना घेऊन जाणारे ट्रॅक्टर सकाळी सुमारे साडेआठ वाजेच्या दरम्यान पलटी झाले. या अपघातात अनेक मजूर जखमी झाले असून त्यांच्यावर Dhule येथील डॉक्टर राजेश पाटील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
अपघातानंतर तातडीच्या मदतीसाठी बोलावण्यात आलेली एकशे आठ रुग्णवाहिका अमळनेर येथून तब्बल चार तासांनी घटनास्थळी दाखल झाली होती. तसेच कासोदा तालुका एरंडोल येथील एकशे आठ रुग्णवाहिकाही दुपारी बारा वाजता पोहोचली होती. तोपर्यंत ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना खाजगी वाहनातून Dhule येथे रवाना करण्यात आले. या विलंबामुळे नागरिकांमध्ये एकशे आठ आपत्कालीन सेवेबाबत तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत होती. अपघातग्रस्त ट्रॅक्टरमधून मजूर क्षमतेपेक्षा अधिक प्रमाणात बसवले असल्याने वाहन असंतुलित होऊन पलटी झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले. विशेष म्हणजे मुंगसे येथील वाळू ठेका सुरू असल्याने वाळूने भरलेले डंपर व ट्रॅक्टर भरधाव वेगाने या मार्गावरून वाहतूक करत आहेत. त्यामुळे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर संतप्त मुंगसे ग्रामस्थांनी एकत्र येत या रस्त्यावरून वाळूची अवजड वाहतूक चालू देणार नाहीत, सर्व वाहने नदीकडील पुलावरून वळवावीत अशी ठाम मागणी केली आहे. या रस्त्यावरून वाळू वाहतूक करू नये असा इशारा देखील ग्रामस्थांनी दिला आहे.